Welcome to Ranjit Tutorials. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी आपण व्याकरण विभाग हा आपण अभ्यासणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण वाक्य ओळखावे कसे याचा आपण काय केला, अभ्यास केला. आता दुसरा जो आपला भाग आज मी तुम्हाला समजावून सांगत आहे ते वाक्य रूपांतर. रूपांतर या शब्दाचा अर्थ काय आहे, तर बदलणं, चेंज करणं हा त्याचा अर्थ आहे. आता मी तुम्हाला मागच्या भागामध्ये सांगितलं होतं, ज्यावेळी आपण वाक्य बदलतो त्यावेळी वाक्याचा अर्थ बदलता कामा नये हा नियम आहे आणि त्या नियमाचं पालन करून आपल्याला काय करायचंय, वाक्य रूपांतर करायचंय. नियम नंबर वन काय आहे की वाक्य परिवर्तन करत असताना वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. मी उदाहरण सुद्धा तुम्हाला दिलं होतं की इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी असल्या कारणानं मी इंग्रजीमध्ये एक वाक्य सांगते, he is a good boy. हे काय आहे, वाक्याचा प्रकार आहे, होकारार्थी वाक्याचा प्रकार आहे. पण जेव्हा आपण वाक्य बदलणार, त्याचं नकारार्थी करणार, त्यावेळी काय येणार, he is not a bad boy, म्हणजेच तो मुलगा कसा आहे, तो चांगला आहे. म्हणजे इथे वाक्याचा अर्थ बदललेला नाही. म्हणजे कोणत्याही प्रकारचं जर आपल्याला वाक्य बदलायचं आहे, वाक्य परिवर्तन जर परीक्षेला आलं म्हणजे येणारच आहे दहावीसाठी, मग त्यावेळी आपण काय करायचा, वाक्याचा अर्थ बदलायचा नाही, हा नियम आहे आणि तो प्रत्येकाने लक्षात ठेवायचा. दुसरा नियम असा आहे की वाक्य परिवर्तन करत असताना तुम्हाला एखादं वाक्य दिलेलं आहे आणि ब्रॅकेट म्हणजे कंसात दिलेलं आहे, हे वाक्य उद्गारार्थी करा. वाक्य दिलेलं आहे विधानार्थी आणि करायचं आहे उद्गारार्थी वाक्य आपल्याला करायचं. मग आपण काय करत असतो, वाक्य बरोबर त्याचं उद्गारार्थी करतो, परंतु उद्गारवाचक चिन्ह तुम्ही देत नाही, तिथे पूर्णविराम देता. जे विधानार्थी वाक्यामध्ये ऑलरेडी पूर्णविराम आहे ते तुम्ही देता, त्यामुळे तुमचं वाक्य बरोबर आहे, परंतु तुम्ही उद्गारवाचक चिन्ह न दिल्यामुळे तुम्हाला तिथे झिरो मार्क्स दिले जातील, हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला मागच्या भागामध्ये पण सांगितलंय की बऱ्याच वेळा आपल्याला विधानार्थी वाक्य म्हणजे ते लिहिता येत नाही, तर जेव्हा वाक्य आपण ओळखा आहे तर वाक्य रूपांतर करत असताना कंसामध्ये दिलेलं असतं विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य करा, आज्ञार्थी वाक्य करा, प्रश्नार्थी वाक्य करा. त्याचा उपयोग आपण कुठे करणार आहोत, जेव्हा आपण वाक्य काय करणार आहे, ओळखणार आहोत आणि तो शब्द तुम्हाला नेमका इंग्रजी माध्यमाच्या मुलांना प्रश्नार्थी लिहिता येत नाही, उद्गारार्थी लिहिता येत नाही, त्यावेळी त्याचा उपयोग आपण काय करायचा त्या ठिकाणी करायचा ते लिहिण्यासाठी. अदरवाईज अजून एक आहे की ते प्रश्नार्थी वाक्य पाच वेळा लिहा, तो शब्द कसा लिहायचा, उद्गारार्थी वाक्य पाच वेळा लिहा, असंही करू शकता. नाही तर वाक्य रूपांतरामध्ये कंसामध्ये दिलेलं असेल त्याचा तुम्ही काय करायचा, उपयोग करायचा. हे दोन नियम आहेत. आणि वाक्य रूपांतर करत असताना तिसरा नियम आहे, तुम्हाला एक वाक्य दिलं जातं, ह्याचं विधानार्थी करा, आणि कंसात दिलं जातं याचा आज्ञार्थी करा. पहिल्यांदा जो तुम्हाला वाक्य दिलेलं आहे ते कोणत्या प्रकारामध्ये आहे हे तुम्हाला समजलं तरच तुम्ही काय करणार, ते त्याचं चेंज करणार किंवा वाक्य रूपांतर किंवा वाक्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. एक उदाहरण देते पहा, मुलांनी नेहमी खरे बोलावे. ही सगळी उदाहरणं मी फळ्यावर लिहिणार आहे, फक्त आता तुमचं कॉन्सन्ट्रेशन हवं ऐकताना म्हणून सांगते. उदाहरण काय, मुलांनी नेहमी खरे बोलावे. आता मी मागच्या भागामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, करावे, बोलावे, खावे, प्यावे, त्याच्यामध्ये सूचना आहे. म्हणजे हे कुठलं वाक्य आहे, विधानार्थी वाक्य. हे तुम्हाला कळलं पाहिजे की हे विधानार्थी वाक्य आहे. आणि मग बोलावे आहे, मग त्याचा आज्ञार्थी करायचं आहे, वे काढा आणि अनेक वचन आहे म्हणून काय करा, मुलांनो नेहमी खरे बोला. अशा प्रकारे तुम्हाला ते चेंज करावं लागेल. म्हणजे वाक्य परिवर्तन करत असताना हा नियम लक्षात ठेवायचा. एक मुलगा असेल, तू नेहमी खरे बोल. खूप मुलं असतील तर तुम्ही नेहमी खरे बोला, आज्ञार्थी करत असताना हा नियम आहे. तू मला पुस्तक दे, कारण तो एक मुलगा आहे म्हणून मी त्याला म्हटलं तू मला पुस्तक दे. पण खूप मुलं असतील, एकापेक्षा जास्त असतील तर मी काय म्हणेन, तुम्ही मला पुस्तके द्या किंवा पुस्तक द्या. म्हणजे काय झालं, अनेक वचन असल्या कारणानं आपण तिथे काय केलंय, क्रियापद बदललेलं आहे. वाक्य परिवर्तन करत असताना आपण लक्ष द्यायचा. दुसरा होकारार्थी वाक्य जेव्हा नकारार्थी करत असताना किंवा नकारार्थी वाक्य आपण ज्यावेळी होकारार्थी करतो त्यावेळी सुद्धा वाक्याचा अर्थ बदलता कामा नये आणि तिथे तुमची व्होकॅब्युलरी असायला हवी, तर तुम्हाला तिथे ते वाक्य बदलता येईल. कारण त्याच्यामध्ये एक असा शब्द असेल त्याला विरोधी अर्थ शब्द असतो, तो घालून होकारार्थी वाक्याचा आपल्याला काय करायचंय, नकारार्थी करायचंय. आता पहा, ती वस्तू जड आहे, हे होकारार्थी वाक्य आहे. मग जड क्या जडच्या विरुद्ध शब्द काय, हलकी आहे. मग तुम्हाला काय, ती वस्तू हलकी नाही म्हणजेच ती काय आहे, जड आहे. ती सुंदर दिसते, होकारार्थी वाक्य आहे. मग सुंदरचा विरोधी अर्थ शब्द कुरूप, ती कुरूप दिसत नाही म्हणजेच ती कशी आहे, सुंदर दिसते. म्हणजे सुंदरला विरोधी अर्थ काय आहे, कुरूप आहे. अवघड विरोधी अर्थ काय आहे, सोपे आहे. म्हणजे हा ही जी व्होकॅब्युलरी आहे ती तुमच्याकडे असेल तर होकारार्थी वाक्याचं तुम्ही काय करू शकता, नकारार्थी करू शकता. एक अजून नियम आहे की आपल्याला दिलेलं असतं, उद्गारार्थी वाक्य दिलेलं असतं, किती सुंदर फूल आहे हे असं दिलेलं आहे आणि त्याचं तुम्हाला दिलं जातं, काय करा तुम्ही, विधानार्थी करा. मग तिथे किती घालूनच तुम्ही हे फूल किती हे फूल किती सुंदर आहे असं तुम्ही घालता, तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, किती काढायचं आहे, किती काढून नंतर तिथे लिहायचं आहे हे फूल खूप सुंदर आहे. तुम्ही कितीही घालता आणि लिहून ठेवता सरळ वाक्य, तिथे मार्क तुम्हाला दिले जाणार नाहीत. हा नियम सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा. आणि प्रत्येक वेळी हे लक्षात ठेवायचं, दिलेलं वाक्य ते कोणत्या वाक्यामध्ये येतं त्या ते ओळखता आलं तरच तुम्ही ते वाक्य काय करू शकता, बदलू शकता. हे काम कुणाला जमणार नाही का, म्हणजेच काय प्रश्नार्थी वाक्य, हे काम सर्वांना जमेल. म्हणजे अशा प्रकारची वाक्य तुम्हाला काय झाली, परीक्षेला दिली जातील. आणि मग त्याच्यावर पहिल्यांदा तुम्हाला विचार करावा लागणार आहे की वाक्य कोणतं आहे आणि मग ते कोणत्या वाक्यामध्ये आपल्याला त्याचं परिवर्तन करायचं आहे किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बदल करायचा आहे. हे प्रत्येक नियम तुम्हाला, मला वाक्य येतं म्हणून मी बदललं म्हणून आपल्याला हे वाक्य बदलायचं नाही. मग आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे सगळे नियम आहेत त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. आता आपण काय करायचं, ह्याची काही उदाहरणं बघायची आहेत की आपण कशा प्रकारे वाक्य परिवर्तन करणार आहोत. चला पहा लक्षात, आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे की आपण वाक्य रूपांतर करत आहोत आणि वाक्य रूपांतर करत असताना आपण कोणत्या नियमांचं पालन करायचंय. आपला पहिला वाक्य पहा, प्रश्न कसा आहे, पुढील वाक्यात दिलेल्या प्रकारानुसार बदल करा. प्रवासात भरभरून बोलावे, आज्ञार्थी वाक्य. ओके, आता हे परीक्षेला आज्ञार्थी वाक्य करा वगैरे असं म्हटलं जात नाही, डायरेक्ट दिलं जातं कंसामध्ये आज्ञार्थी वाक्य. आता प्रवासात भरभरून बोलावे हा वाक्याचा प्रकार कोणता आहे बरं, तर बोलावे, करावे, खावे, प्यावे ह्याच्यामध्ये आज्ञा आहे का, नाही. म्हणजे हा वाक्याचा प्रकार आहे विधानार्थी. म्हणजे विधानार्थी वाक्याचं आपल्याला काय करायचं आहे, आज्ञार्थी वाक्य करायचं. हे आपण स्वतः समजून घ्यायचं, मला उत्तर येतं म्हणून आपण लिहायचं नाही. बघा, प्रवासात भरभरून बोलावे. आता बोलावे म्हणजे प्रवासात एकच व्यक्ती आहे का, नाही, किती भरपूर व्यक्ती असतील एकापेक्षा जास्त, म्हणून आपण वाक्य कसं लिहिणार, प्रवासात भरभरून बोला. उत्तर समजलं असेल की आपण पहिल्यांदा पक-, प्रक-, कोणत्या प्रकारचं वाक्य आपल्याला दिलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं वाक्य आपल्याला करायचं आहे. मला येतं म्हणून don't jump into the conclusion.
आलं मी लिहिलं असं करायचं नाही. पांढरा रंग कोणाला आवडत नाही. आता पहा हा वाक्याचा प्रकार आपण काय म्हटलंय की एखाद्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला आहे आणि त्या शेवटी काय आहे, प्रश्नचिन्ह असेल वाक्याच्या शेवटी तर ते प्रश्नार्थी वाक्य. म्हणजे तुम्हाला दिलेलं वाक्य कोणत्या प्रकारातलं आहे, प्रश्नार्थी वाक्य. मग आपण आपल्या कंसात काय दिलंय कोष्टकमध्ये किंवा ब्रॅकेटमध्ये, उद्गारार्थी वाक्य करा, म्हणजे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आपल्याला करायचंय. मग तिथे इथे एक मिनिट तुम्हाला मी सोपं देते, सोप्या प्रकारचं वाक्य घेऊ. पांढरा रंग कोणाला आवडत नाही, हा वाक्याचा प्रकार कोणता आहे, प्रश्नार्थी वाक्याचा प्रकार आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, विधानार्थी आहे. प्रश्नार्थी का आहे, कारण वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे आणि प्रश्नाच्या शेवटी प्रश्नचिन्ह आहे. आपल्याला विधानार्थी करायचंय. आता पांढरा रंग कोणाला आवडत नाही याचा अर्थ काय होतो, पांढरा रंग सगळ्यांना आवडतो. उत्तर कळलं, वाक्याचा अर्थ चेंज झाला का नाही. आता ह्या अशा प्रकारच्या वाक्याची आपल्याला नेहमी काय करायला सराव करावा लागणार, प्रॅक्टिस करावं लागणार, कारण तुम्ही अमराठी विद्यार्थी आहात, तुमची मातृभाषा मराठी नाही, म्हणजे त्याच्यावर प्रभुत्व यायला तुम्हाला थोडासा वेळ लागेल. पहा, पांढरा रंग कोणाला आवडत नाही प्रश्नार्थी वाक्य आहे, त्याचं आपल्याला काय करायचं आहे, विधानार्थी वाक्य करायचं आहे. मग ते कसं करायचं, पांढरा रंग कोणाला आवडत नाही याचा अर्थ everyone likes white colour, सर्वांना पांढरा रंग आवडतो. ओके, पहा इथे तुम्ही सर्वांना पण शब्द टाकू शकता, सगळ्यांना शब्द घालू शकता. ओके, आता किती सुंदर आहे तो देखावा. आता पहा आपली ह्याची व्याख्या काय आहे, किती सुंदर आहे तो देखावा. इथे उद्गारवाचक चिन्ह आहे, सौंदर्य शब्दातला व्यक्त केलेलं आहे, उद्गारवाचक चिन्ह असल्यामुळे हे वाक्य काय आहे, उद्गारार्थी वाक्य आहे आणि त्याचं आपल्याला काय करायचं आहे, विधानार्थी करायचं आहे. म्हणजे सिंपल सेंटेन्स, सरळ एक विधान काय करायचं आपल्याला, स्टेटमेंट पास करायचं आहे, ते लिहायचं आहे, आपल्या नियमानुसार जायचं. किती सुंदर आहे तो देखावा. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं आपण इथून सुरुवात करायची. पहा, तो देखावा खूप सुंदर आहे. आता इथे किती होतं त्याऐवजी आपण काय घातलं, खूप घालायचं. तुम्ही असं करू नका, तो देखावा किती सुंदर आहे, कम्प्लिटली रॉंग आहे. मग आपण काय करायचं, तो देखावा किती काढायचं तिथलं, खूप सुंदर आहे आणि इथे येणार फुल स्टॉप, पूर्णविराम.
आता पहा, इथे उद्गारवाचक चिन्ह आहे, पण आपण विधानार्थी वाक्य केलेलं आहे, म्हणजे आपण इथे काय येणार? पूर्ण विराम येणार. कारण आपली डेफिनेशन, आपली व्याख्या काय आहे, तर आपल्या व्याख्येमध्ये दिलेलं आहे जेव्हा विधानार्थी वाक्य आहे ते दुसऱ्या विषयी वाक्य काय करतं, एक स्टेटमेंट असतं, विधान असतं पास केलेलं, आणि वाक्याच्या शेवटी काय असतं? पूर्णविराम असतं. त्यामुळे आपण विधानार्थी केलं म्हणून इथे पूर्णविराम दिला. इथे जर उद्गारवाचक चिन्ह तुम्ही लिहिलात या ठिकाणी तर काय आहे, तुम्हाला झिरो मार्क्स मिळतील. म्हणजे ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आता लक्ष द्या, सर्वांनी रांगेत उभे राहावे आज्ञार्थी वाक्य आहे. पहा, आपला नियम काय, करावे, राहावे, हसावे, बसावे, ह्याच्यामध्ये सूचना आहे म्हणून हा प्रकार आहे विधानार्थी, त्याचा आज्ञार्थी करायचा आहे. सर्वांनी रांगेत उभे राहावे आज्ञार्थी वाक्य, सर्वांनी रांगेत उभे राहा. दुसरं वाक्य आहे ताई उंच आहे, नकारार्थी वाक्य करा. आता नकारार्थी वाक्य करत असताना तुमची व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह असावा, तुम्हाला विरोधी अर्थ तुम्हाला माहीत असायला हवे. त्यासाठी तुम्ही काय करायचं, पुस्तकातले विरोधी अर्थ वगैरे आपण पाठ वाचतो त्यावेळी त्यातले विरोधी अर्थ शब्द शाळेमध्ये किंवा क्लासेसमध्ये तुम्हाला दिले जातात, तर ते काय करायचे ते बघायचे केअरफुली, त्याच्याकडे प्रेमाने पाहायचं म्हणजे लक्षात राहील. पहा, ताई उंच आहे, बघा हे होकारार्थी वाक्य आहे. ओके, त्याचा आपल्याला काय करायचं आहे, नकारार्थी वाक्य करायचं आहे. मग उंचच्या विरोधी अर्थ शब्द काय आहे, तुम्हाला तो माहिती आहे बुटकी. ओके, पहा उंचच्या विरोधी अर्थ शब्द आहे बुटकी, म्हणजे ताई बुटकी नाही म्हणजेच ती कशी आहे, ती उंच आहे. इथे पहा वाक्याचा अर्थ बदलला का, पहा उंचच्या विरोधी अर्थ शब्द बुटकी, आपण काय करणार आहे, त्याचा नकारार्थी करणार आहे. ताई बुटकी नाही म्हणजेच ती कशी आहे, उंच आहे. इथे वाक्याचा अर्थ बिलकुल बदललेला नाही, म्हणजे आपला नियम नेहमी फॉलो करायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे की वाक्याचा अर्थ बदलता कामा नये.
आता तिसरं वाक्य, तो देखावा खूप सुंदर आहे. पहा, हे विधानार्थी वाक्य आहे. तो देखावा खूप सुंदर आहे. काय करायचं आपल्याला? उद्गारार्थी वाक्य करायचं आहे. म्हणजे पहा, खूप सोपं आणि सरळ आहे. जिथे खूप असतं ना, तुम्हाला मी इकडे दाखवते, तिथे परीक्षेला पेन्सिलने करायचं. हा प्रश्न आल्यानंतर खूपच्या अगोदर एक लाईन मारायची. बघा सोपं आहे. इथे काय करायचं, किती घालायचं खूपच्या बदली. परीक्षेला असं करायचं नाही, पेन्सिल नाही, सोपी आहे. किती सुंदर आहे. कुठून आलात तुम्ही? राईटला आलात तिकडे. संपलं वाक्य, मग लेफ्टला यायचं, तो देखावा. किती सुंदर आहे तो देखावा. आणि काय येणार आहे याला? उद्गारवाचक चिन्ह. कसं गेलं आपण बघा, खूपच्या अगोदर एक लाईन मारून घेतली. परीक्षेला पेन्सिलने तुम्ही करू शकता. बघा खूप काढलं बरं, खूपच्या बदली आपण काय घालायचं त्याच्याऐवजी? किती. किती कडून कुठे गेलो आपण? राईटला. किती सुंदर आहे, इथे आलात लेफ्टला, तो देखावा. मग उद्गारवाचक चिन्ह तिथे असायला हवं. एवढं सोपं वाक्य आहे. हे असं करून घ्यायचं पेन्सिलने आणि नंतर ते काय करायचं, रब करायचं. लक्षात आलं? कॅन्सल करून टाका. ही सोपी आयडिया आहे की राईटला जायचं आणि इथे पुन्हा खूपच्या ऐवजी आपण काय घातलं, किती घातलं. म्हणजे राईटला गेलो पहिले, राईटला जिथे वाक्य संपलं आहे संपू द्यायचं, पुन्हा लेफ्टला यायचं, तिथून कंटिन्यू करून वाक्य संपलं की तिथे काय करायचं, एक्सक्लामेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह आपल्याला करायचं आहे. एवढं लक्षात आलं? आता पुढचं वाक्य, हे काम खूप मोठे आहे, नकारार्थी करा. आता मोठ्याच्या विरुद्ध काय? लहान. ओके, मग काय लिहिणार? हे काम खूप काढून टाकायचं आपण, नियम लक्षात ठेवा. हे काम खूप मोठे आहे, काय करणार? हे काम लहान नाही, म्हणजेच ते कसं आहे? मोठं आहे. लक्षात आलं? हे काम मोठे आहे, मोठ्याच्या विरोधी अर्थ शब्द लहान. हे काम लहान नाही. आता इथे खूपला महत्व द्यायचं नाही, नाहीतर तिथे इतके घातलं तरी चालतं वाक्य, पण तुम्हाला अमराठी विद्यार्थ्यांना ते कठीण जाईल. हे सुद्धा अशा प्रकारे वाक्य लिहिलं तर तुम्हाला मार्क मिळतील, कारण आपल्याला तुमच्या लेवल प्रमाणे जायचंय. ग्रॅमॅटिकली व्याकरणिक दृष्ट्या ते शुद्ध असायला तर हवंच, परंतु आपल्याला काय करायचंय, वाक्य परिवर्तन सुद्धा, वाक्य बदल, वाक्य रूपांतर हे सुद्धा आपल्याला परफेक्ट आलं पाहिजे. पहा आता उत्तर.
पहा, लक्ष द्या. आज पहाटे रानात उजेड नव्हता, होकारार्थी वाक्य करा. उजेड आहे, उजेड शब्दाला विरोधी अर्थ काय शब्द आहे? अंधार. पहा, आज पहाटे रानात अंधार होता. दोन मिनिटं. हा, आज पहाटे रानात अंधार होता, हे काय झालं? होकारार्थी वाक्य झालं. म्हणजे प्रत्येक वेळी ज्यावेळी आपल्याला विरोधी अर्थ येईल त्यावेळी तुम्हाला काय करायचं? उजेड या शब्दाला म्हणजे जो शब्द तुम्हाला दिला जाईल त्याचा विरोधी अर्थ शब्द काय करायचा आपण शोधून व्होकॅब्युलरी आपली वाढवावी लागेल, आपला शब्दसंग्रह आपल्याला वाढवावा लागेल आणि या प्रकारे असं वाक्य तुम्हाला चेंज करावं लागेल. म्हणजे सगळे नियम त्यात आपल्या प-, संपूर्ण वाक्य रूपांतर आपण करत असताना आपण काय पाहिलंय तर नियम पाहिले, त्या त्या नियमानुसार आपण काय केलं, वाक्य परिवर्तन केलेलं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल नसावे. परीक्षेला जर तुम्हाला वाक्य लिहिता आलं नाही, वेळ मिळाला नाही तर वाक्य लिहून वाक्य रूपांतर करू नका. तुम्ही काय करायचंय, फक्त वाक्य वाचायचं, तो प्रश्न क्रमांक लिहायचा आणि तुम्ही वाक्य डायरेक्ट उत्तर लिहू शकता. आणि वेळ असेल तुम्हाला, टाइम मॅनेजमेंट, समय नियोजन नीट वेगळ्या प्रकारे व्यवस्थित झालं असेल तर तुम्ही स-, काय करायचं, प्रश्न लिहायचे, वाक्य, वाक्य रूपांतर करा आणि मग खाली तुम्ही तिथे उत्तर लिहा जसं मी लिहिलं आहे त्याप्रमाणे. नसेल तर प्रश्न क्रमांक लिहून डायरेक्ट तुम्ही काय करा, उत्तर लिहा. पण उत-, वाक्य लिहिताना किंवा वाचताना त्याच्यामध्ये चूक करू नका. पहिल्यांदा वाक्याचा प्रकार पहा आणि त्यानंतर तुम्ही काय करा, चेंज करा. सर्वांना समजलं असेल, आवडलं असेल. आयत्या वेळी परीक्षेच्या काळामध्ये तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी किंवा कळत नाहीये, लक्षात येत नाही, त्यामुळे हा तुम्ही व्हिडिओ काय करू शकता, पाहू शकता, अभ्यास करू शकता आणि लक्षात ठेवू शकता. व्याकरण हा विषय असा आहे की त्याचा सराव तुम्हाला करावा लागतो, त्याशिवाय येणार नाही. आणि प्रत्येकाचे नियम, जसं तुम्ही गणित स्टेप बाय स्टेप करता तसे व्याकरणाचे सुद्धा स्टेप्स असतात, पायऱ्या असतात, त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्याचा अभ्यास करूनच उत्तरं लिहा. धन्यवाद.